आज आपलं लाईव्हचं थोडंसं हे झालंय, काही नाही, चला चालू करूया आपण हा श्री सद्गुरू चरित्र अध्याय. तर बघा, आज आपण घ्यायचे आहे पान क्रमांक एकशे अठ्ठावन्न आणि एकशे एकोणसाठ. तर श्री सद्गुरू चरित्र ज्ञान विवरण अध्याय तेरावा. करंजनगरा अभिगमनम तथा विप्रो दर व्यवस्था निरसनम नामम. तर बघा, अध्यायाचं नावच किती अवघड आहे, संस्कृत आहे पूर्ण. तर चला वाचायला घेऊया. तये वेळी श्री सद्गुरू चरणी अतिहर्षी पूजा करीत षोडशी तया विप्रा ज्ञान कैसे चरणतीर्थ धरिता झाला. तया चरणतीर्थासी पूजा करीत भक्तीसी गीतवाद्ये आनंदेसी करी आरती निरांजन अनुक्रमे श्री सद्गुरु पूजा करिता झाला विधी ओजा. पुनरुपी षोडशोपचारे पूजा करी तसे भक्तीने अक्षयवाने आरती श्री सद्गुरूंसी ओवाळीती मंत्रघोष अति भक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी नाय गायन करी नमन करी प्रीती करी पतिव्रता असे नारी पूजा करीती उभय वर्ग. ऐसे परी श्री सद्गुरूंसी पूजा केले परियेसा तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले संतोषिणी श्री सद्गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती तुझी संतती होईल ख्याती. श्री सद्गुरु भक्ती वंशवंशी तू जाणती जाणसी श्री सद्गुरूंचा वास अभिवृद्धी होय वंशवंशी पुत्र पौत्री नांदाल हर्षी. है ना. श्री सद्गुरु भक्ती येणे परी ऐसे बोलोनी द्विजासी आशीर्व आशीर्वचन देती अतिहर्षी नमन प करुणी श्री सद्गुरूंसी ठाय घातले तये वेळी. नाना परींचे पक्वान आपू पादी पाशा माशान्य अष्टविध परमान्य शर्करासहित निवेदिले शाकपाक नाना परी वाढताती सविस्तारी भोजन करीती प्रीती करी. श्री सद्गुरुमूर्ती परियेसा जठर व्यवस्थेचा ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी केले गेले तक्षण श्री सद्गुरूंचे. है ना. तर अशा प्रकारे एक ओवी झाली आणि आता दुसरी घेऊ. कृपा सृष्टी परीस लागला लोहासी सुवर्ण होय परियेसी दर्शन होता श्री सद्गुरूंसी व्याधी कैसे सांग मज. उदय झालिया दिनकरासी संहार होतो अंधकारासी श्री सद्गुरु कृपा होय जासी दैन्य कैसे तया घरी. येणे परी श्री सद्गुरुनाथे भोजन केले शिष्यासहित आनंद झाला तेथे बहुत विस्मय करीती सकळे जन अभिनव करीती सकळ जन. द्विजासी वैरी होतो अन्न औषध झाले तेचे अन्न व्याधी गेले म्हणताती. सिद्ध मने नामधारकासी श्री सद्गुरु कृपा होय त्यास. जन्मांतरींचे जाती दोष व्याधी कैसे त्याचे देही. गंगाधरांचा नंदनू सरस्वती सांगे विस्तारुणी. श्री सद्गुरु चरित्र कामधेनू ऐका श्रोते एकचित्ते. जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्याचे भुवना अखिल सौख्य पावती जाना. सत्य सत्य पुनः सत्य. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधार संवादे करंजनगरा अभिमागमनं तथा विप्रोदर व्यवस्था निरसनम नाम त्रयोदश अध्याय. श्री सद्गुरु चरित्र देवतार्पण वस्तू. श्री सद्गुरु देव दत्त. तर बघा, आज आपण अशा प्रकारे की नाही दोन ओळ्या घेतल्या ना. आता थोडंसं आपण काय करायचं, स्त्री मनाचे श्लोक घ्यायचे. ठीक आहे. आता मला पण दम लागायला लागले आज, तब्येतच बरी नाही. तर बघा, श्रीमनाच्या श्लोकाचं घेऊया. एक ताई म्हणत होत्या श्रीमनाच्या श्लोकांची भाग घ्या. तर चला, बालभक्ती पुस्तक हे आहे ना, त्यातील की नाही दररोज चार ओव्या आपल्याला सांगतात की नाही. तर आपण आज घ्यायचे आहे एक थोड्याफार. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत अनंत या राघवाचा. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. सदा विषयो चिंतिता स जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा स्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मी पणे ते कळेना. तया एक रूपासी दुजे नसाहे, मना संत अनंत शोधून पाहे. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगतासी नली वेद वाचा. विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे. जगी पाहता पाहणे जात आहे, म्हणा संत अनंत शोधून पाहे.
मनाच्या श्लोकाचा भाग असा आहे बघा की एका ओवी म्हणजे एका पानामध्ये तीन ओव्या असतात है ना. तेवढ्या तीन ओव्यांचं इतकं महत्त्व आहे बघा की तेवढ्या तीन जरी नाही तुम्हाला काही जमलं तर तीन ओव्या जरी करून तुम्ही उपासना बाहेर पडला ना, तुमचे सगळे कामं होणारच होणार. विश्वास अटूट पाहिजे हो. अविश्वास दाखवला की सॉरी परत आपटतेत मग. तर चला घेऊ अजून थोडंसं. नसे पित्त ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. मने दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत आनंत शोधून पाहे. खरे शोधिता शोधिता शोधता आहे, मना बोधिता बोधिता बोधता आहे. परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, मना निश्चयो पाविजय साणुरागे. बहुता परी कोसरी तत्व झाडा, परी पाहिले परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे दानमाने. नव्हे योग यागे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सत्य नाचे नियोगे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुने पाविजय संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. दिसेना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुजते तेची आहे. करी घेऊ जाता कदा आडळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. तर बघा अशा प्रकारे आपण आता झालं थोडंफार घेतलं आपण श्रीमणाचे श्लोक. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या वक सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. विचारे तुची तूच शोधून पाहे. अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. अहंकाराने ब्रह्म सुद्धा काय झालेले, तो राक्षस वृत्तीला आलेले आहेत. आपण कोण आहे मग? म्हणून आपण आपलं काय करायचं आहे, स्मरण वाढवायचं आहे. स्मरणाने काया मन वाचा बुद्धी एवं सर्व काही पालटून निघतं है ना. तर सॉरींनी हे सांगितलेलं आहे की स्मरणाचा भाग मोठा ठेवायचा आहे. सर्वामुखी मंगल बोलावे है ना. कसं सर्वामुखी मंगल म्हणजे काय हो? बोलताना आपले बोल कसे पाहिजे हो? मंगलच असायला पाहिजे, म्हणजे आपले बोल चांगलेच असले पाहिजे है ना. सदा संगती सज्जनाची धरावे है ना. सदा संगती सज्जनाची धरावे, ह्याच्याने खूप फरक पडतो बरं का. जसे संगत तशी वंगत असं होऊन जातं माणसाचं है ना.
तर अशा प्रकारे की नाही आपण आता श्री सद्गुरू चरित्र, मनाचे श्लोक है ना, सगळे थोडे थोडे भाग आपण इथं घेतलेले आहेत. तर आपण आता हा व्हिडिओ इथेच एंड करू. तर बघा, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण की नाही है ना श्री सद्गुरू चरित्र अध्याय श्री मनाचे श्लोक हे घेतलेला आहे है ना. तर बघा, हे स्वारींचंच आहे काहीतरी महत्भाग्य आणि आपण हे कार्य आपण आज इथं करून घेतलेलं आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया आपण. तर कसा वाटला हा मनाच्या श्लोकाचं फार हे आहे बरं का, पडलं तरी माणसाचे कान मोकळे होऊन जात, म्हणजे पूर्ण देहरूपी स्वरूप म्हणजे भगवंताचं स्मरण करावं अशी इच्छा होती. इतकं मनाचे श्लोकांचं काय आहे हो, हे बालभक्ती जे आहे ना ह्याच्यामध्ये मनाचे श्लोक आहे ना, तर ह्याचं खूप महत्त्व आहे. ठीक आहे, ग्रंथांना आपल्या व्यवस्थित ठेवा. ठीक आहे, ही सगळ्यात मोठी धनसंपत्ती आहे, बाकी काही नाही आहे, सगळं इथंच ठेवायचं आहे आपल्याला.